आता लोकसभेची निवडणूक लागल्या, मग जिल्ह्यामध्ये खासदार संजय काकांना तिकीट फिक्स झाले भाजपकडून.
बर मग बर मग
विशाल पाटलाचं अजून तिकीट नाही, चंद्रहार पाटलाचं. ही तीन तीन गडे आहेत ते रेस मधला इथं.
बर.
पण तुम्हाला काय वाटते कोण खासदार झालं पाहिजे?
आमचं मत आम्हाला पाच हजार रुपये बसल्याबद्दल द्यावं
कशाबद्दल?
मताबद्दल.
मताला.
हा.
निवडणूक लागल्या, निवडणूक गप्पा चालू आहेत का घरच्या?
आमच्या घरच्या आम्ही निवडणूक मध्ये झिरो आहे.
झिरो आहे. मोदींचा दावा आहे की आम्ही चारशे पार करणार.
हा हा चारशे पाच होणार नाही, पण सत्ता त्यांची.
होतील चारशे पार? सत्ता त्यांची का त्यांची?
हे बघा, राजेंद्र अण्णाची माणसं आहे आम्ही.
हा,
त्यांनी कुणीकडे जर आम्हाला सांगितलं जावा मग तिकडे जाणार आम्ही. एवढंच बोलणार आम्ही, बाकी काय. आम्ही माणसं त्यांच्या त्यांचं घासभर खातोय आम्ही.
त्याची कामं तर. आणि लोकांना यानं दहा वर्षामध्ये आमच्याकडनं शेतकऱ्याकडनं विमा भरून घेतला, त्याचा रुपया सुद्धा परत दिला नाही.
काहीच मिळालं नाही.
हा, काहीच मिळालं नाही.
ईडी, अजितदादाच्या मागे ईडी.
आणि
अजित पुढे येऊन घ्या.
सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार ह्यांच्यात गेल्या वॉशिंग मशीन ह्यांचं व्यवस्थित झाला तो निर्दोष, आणि बाकीच्या पक्षात असला का त्याच्या मागे ईडी.
जो आपला विशेष कार्यक्रम आहे तो म्हणजे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी मुद्द्याचं बोला. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक आहेत हॉटेल टुलटेक एक्झिक्युटिव्ह. तर आपण लोकसभेची रणधुमाळी पाहणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत आणि सांगलीचा खासदार कोण असणार आहे याच्यासाठी आपण आटपाडीमध्ये आहोत. आटपाडीतील लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर चला तर पाहूया जनतेच्या मनातला खासदार कोण आहे.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह Atpadi. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
हे आता सांगली लोकसभेची निवडणूक लागल्या, दोघं तिघ जण उमेदवार रिंगणात आहेत, काकांना तिकीट फिक्स झाले बीजेपीचं.
हा हा बीजेपीचं.
कोण खासदार होईल जिल्ह्याला?
जिल्ह्याचा खासदार मला वाटते काकाला आता लोक कंटाळलेले आहेत. चंद्रहार पाटलाला मिळालं तर येईल निवडून.
चंद्रहार पाटील. आणि आता तिकिटाची रशी हे चालू आहे काका विशाल दादा आणि चंद्रहार मध्ये, दोघात कोणाला फायनल होईल तिकीट?
पहिलं हो, चंद्रहार ह्याच्यात नाही हो, बीजेपी मध्ये नाही. काकाचं तिकीट.
नाही नाही, महाविकास आघाडीकडून आता तिकिटाची रसिकेत चालू आहे.
हा
चंद्रहार दादा की विशाल पाटील?
हा चंद्रहार दादा.
चंद्रहार पाटलाला तिकीट मिळेल असं वाटतंय.
हा हा
काय होईल समजा दुरंगी झाली तर निवडणूक कशी होईल?
दुरंगी झाले तर आमचा जो दुष्काळी भाग आहे, मिरज, तुमचा कवठे महांकाळ, जत, हे दोन तीन तालुके चंद्रहार पाटलाला चांगले होणार.
आणि त्याचा भाग आहे तो तो बी सॉलिड होईल वाटतंय.
पण देशात कोणा सरकार येईल?
तर त्याच्यात सरकार बीजेपीच येणार.
मोदींचा दावा आहे की आम्ही चारशे पार करणार.
हा हा चारशे पाच होणार नाही, पण सत्ता त्यांची.
होतील चारशे पार? सत्ता त्यांची येईल. का त्यांची सत्ता वाटते?
कारण का तशी लुच्चीगिरीच आहे त्यांची हो.
खरंच काम आहे का भाजपचं?
खरं खरं काम नाही मोदीचं, परंतु लोक झुकवण्याची कलाच मात्र त्यांची चांगली आहे.
त्यांची चालू आहे.
हा
आपकी बार चारशे पार म्हणून नारे दिले.
हा दिलाय तिने, पण तेवढं होणार नाही.
नाही होणार.
नाही होणार. कमी होईल.
मोदी सरकारच्या कामावर समाधानी आहे का तुम्ही?
नाही ना, समाधान नाही.
नाही. का नाराज आहे एवढं तुम्ही?
अहो ते जीएसटी घेणार आहे मालाला बी जीएसटी, त्याची प्रक्रिया केली तरी बी जीएसटी, सगळ्याच शेतकरी मारा लागला आहे आणि कसं त्याला हे म्हणता येईल, चांगला म्हणता येईल? नाहीच ना.
नाही
नाही नाही त्याची कामं तर. आणि लोकांना यानं दहा वर्षामध्ये आमच्याकडनं शेतकऱ्याकडनं विमा भरून घेतला, त्याचा रुपया सुद्धा परत दिला नाही.
काहीच मिळालं नाही.
हा, काहीच मिळालं नाही. आणि पेन्शन मात्र शेतकऱ्याला दोन दोन हजार दिली फक्त तेवढी.
दोन हजार मोदी सरकार शेतकऱ्यांना पेन्शन देते, तेवढ्यात भागतंय का हो? खाता
कुठलं काय काय वागतंय मग उगा तोंड पसा, म्हणजे मी हे करतोय ना एवढंच त्यांचं दाखवायचं.
ही नुसतं आमिष आहे का?
हा, आमिष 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 ते. आणि कसं काय दोन दोन वर्ष शेतकऱ्याने संप केला सीमेवर, त्याचा विचार त्याने केला नाही.
आता सध्या हरियाणा पंजाबचे जे शेतकरी आहेत त्यांनी ईव्हीएम हटाव म्हणून आंदोलन हातात घेतले, परंतु या आंदोलनाकडे दुर्लक्ष झाले.
हटवत नाही, हटवत हा दुर्लक्ष म्हणजे हटवतच नाही तो, त्याचे ते सत्ताच येत नाही, असं आहे ना ते.
मावशी, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे खासदारकीची. सांगली जिल्ह्यामध्ये संजय काकांना तिकीट फायनल झाले, विशाल पाटील आणि चंद्रहार या, या दोघात रस्सीखेच चालू आहे. पण सांगलीचा खासदार कोण होईल वाटते तुम्हाला?
संजय काकाच होणार आहे.
का हो काका होईल असं वाटतंय?
तर प्रगती केल्यावर वाटते जरा प्रगती
हा? जरा वाटते प्रगती केल्यासारखी. बर, देशात कोणा सरकार पाहिजे, काँग्रेसचं का भाजपाचं?
हा, दोन्ही सारख्याच आहेत आपल्याला.
दोन्ही सारखे जाईल.
हा.
देशात मोदीचं का भाजपचं का काँग्रेसचं?
हे बघा, राजेंद्र अण्णाची माणसं आहे आम्ही.
हा,
त्यांनी कुणीकडे जर आम्हाला सांगितलं जावा मग तिकडे जाणार आम्ही. हा, एवढंच बोलणार आम्ही, बाकी काय. आम्ही माणसं त्यांच्या त्यांचं घासभर खातोय आम्ही. आज त्यांनी आम्हाला जर त्या दगडावर जर मत टाक म्हणलं तर आम्ही टाक.
अण्णा म्हणेल तोच पक्ष.
ती पक्ष होय आमचा खरा पक्ष अण्णा सांगता येईल तीच. हो,
अण्णांनी शब्द दिला तो शेवटचा शब्द.
शेवटचा शब्द.
असं अण्णाने काय केलंय तुमच्यासाठी?
आमचं आयुष्याची भाकरी दिली आम्हाला.
काय भाकरे?
आज सर्वेच लाय का त्या शेकेमध्ये.
कुठल्या शाखेत?
माझ्या मालकाने बी तिथंच काम केलं आणि मी सुद्धा तिथंच करते. हा, अनुपम खाली मला घेतलेलं आहे मालका जाग्यावर. आम्हाला अण्णाने आज जीव जर दे म्हणत तर आम्ही त्या ठिकाणी त्याला ठामपणे आमचं आयुष्याच आम्हाला बरोबर भाकरी दिलेली.
का गप्पा लावले त्या?
अशाच आपल्या शेतकऱ्यांच्या घरच्या,
निवडणूक लागल्या, निवडणूक गप्पा चालू आहेत का घरच्या?
आमच्या घरच्या. आम्ही निवडणूक मध्ये झिरो आहे.
झिरो आहे का? खासदार कोण आहे माहित आहे का?
संजय काका.
बर, काय वाटतं कोण या जिल्ह्याचा खासदार होईल?
आता कोण होतोय ताकद होईल त्याची, जी ताकद आहे तीच होणार.
बर, देशात कोणा सरकार यावं, काँग्रेस की भाजप?
आता कुणाला तर आलं तर आपल्याला कष्ट जाई द्यावा का नाही कष्ट का नाही करा, नाही देत आपल्याला.
कोण काय घरी आणून देत नाही,
मळ्यात गेल्याशिवाय अन्न नाही कारण हाई कशाच सरकार आले आपल्याला हाई एक पिढा पिढी हमालीच करून जगायचं आहे दादा.
तरी पण काय वाटते कुठलं सरकार चांगलं होतं, भाजपचं की काँग्रेसचं?
आता भाजप चांगलंच म्हणते सगळे, मग मी बी म्हणतोय चांगलंच.
तरी जनतेचा कौल कोणाकडे आहे?
काय आता ती जनता कोणीकडे फिरेल राहत फिरेल ती काय सांगता सांगता येत.
सांगता येत नाही. काय सांगाल, कुणा सरकार येईल देशामध्ये?
भाजपचं.
भाजप का वाटतंय असं?
विकास आहे भाजपचं, मोदीचं काम चांगलं आहे देशात.
बर,
देशात मोदीचं काम चांगलं आहे, त्यामुळे भाजपचं संजय काका बसणार आहे.
बसणार.
होय.
काकांचं काम कसं आहे?
काकांचं हाय चांगलं आहे काम तसं.
कधी आलेत का आटपाडी तालुक्यात किंवा तुमचं गाव कुठलं?
होय होय, मी इथलं झालं लेंगरवाडी.
लिंगरवाडी. लिंगरवाडी चालते का काका?
होय, नाही लेंगरवाडीत नाही, पण इथं कामचं आटपाडीला आलते.
आटपाडीला आलते.
होय.
लेंगरेवाडीत त्यांच्या फंडात नाही एखादं काम झालंय का?
फंडात नाहीच झालं, पण का हाय काम चांगलं आहे.
हा, काम चांगलं आहे. कुठं काम त्यांची बघितले तुम्ही?
आटपाडीत झाली ती काम, काय काय रस्त्याचे ह्याचे त्याचे.
झाले ते.
होय.
कुणाचं सरकार देशात यावं असं वाटते तुम्हाला?
भाजपचं मोदी.
मोदी सरकार. बर. कुठलं गाव?
गाव माझं गळेवाडी.
गळेवाडी. आता लोकसभेची निवडणूक लागल्या, मग जिल्ह्यामध्ये खासदार संजय काकांना तिकीट फिक्स झाले भाजपकडून.
बर मग बर मग
विशाल पाटलाचं अजून तिकीट नाही, चंद्रहार पाटलाचं. ही तीन तीन गडे आहेत ते रेस मधला इथं.
बर,
पण तुम्हाला काय वाटते कोण खासदार झालं पाहिजे?
आमचं मत आम्हाला पाच हजार रुपये बसल्याबद्दल द्यावं.
कशाबद्दल?
मताबद्दल.
मताला?
हा.
पैसे घेऊनच मतदान करणार आहे तुम्ही?
हो हो.
कुणाला करणार?
अरे करू कोण नाही पैसे देणारा,
आता मरायची बारी आली.
पैसे देणार आम्ही इथं. तुम्ही काय बसताय कोणाचं विचारता का? मता करता जगमारी करताय. मोदीचे पैसे रेडकाला आणि रेडकाचे पैसे घोड्याला, आणि आमचं पाय बांधायचा. आम्ही आमच्या आई बाबाचं ऐकत आणि तुमचं ऐकाय तुम्ही पैसे.
अजितदादाच्या मागे ईडी, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार ह्यांच्यात गेल्यावर वॉशिंग मशीन, ह्यांचा व्यवस्थित झाला तो निर्दोष, आणि बाकीच्या पक्षात असला का त्याच्या मागे ईडी.
अजित पुढे येऊन घ्या.
आता चुनावी बॉन्ड बॉन्ड काढलाय, बॉन्ड, इलेक्ट्रिक बॉन्ड, ह्याच्यात
तुम्हाला असं माहित आहे का भा- भाजपच्या एखाद्या अं, आमदारावर खासदारावर ईडी लागल्या?
नाही.
का वाटते असं, का लागली नाही?
ते दुसऱ्या ते दुसऱ्या तांदळागत आहे ती.
भाजपमध्ये गेलं की बस संपलं काम.
ब- बस हा,
भाजपमध्ये कोणता आमदार खासदार गेला तर ईडी संपली.
संपली.
हा, माझं एक म्हणणं आहे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे असलं तर याच्यावर ईडीची चौकशी चालू होती.
ईडी दिलं.
भाजप नीट नाटकं द्यावं मग म्हणणं आहे सरकारनं. माझं एक म्हणणं आहे, सरकार शेतकऱ्याचा भाव, माली भाव कोणता बी, डाळिंब असू, संत्रा असू, कोणता भाव असू, त्याला भाव बरोबर द्यावा, माझं एक म्हणणं आहे.
हा,
अं, भाजप सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्यांच्या बा- पिकाला हमी भाव देऊ, दिलाय का?
आम्ही माव दिला
आम्ही आम्ही भाव द्या- द्यायला पाहिजे तो. गरीबाच्या गरीबाचे जाणून घेतलं पाहिजे. गरीब जे गरीब आहे खरोखर त्याला घरकुल दिले पाहिजेत. आज कसं झालंय, जो ज्याच्या हातात अधिकार असला तर ज्याच्या पक्षाकडून माणूस गेला भाजपवाल्याकडून तर त्याला घरकुल गेला पाहिजे असं नाही म्हणा. आणि ज्याच्यावर अन्याय होत असला त्या अन्याय माणसाकरता प्रत्येकाला घरकुल भेटलं पाहिजे, गरीब जनतेला बिन. मायबाप भाजपवाले आहे, मग म्हणणं मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आपलं एक म्हणणं आहे, गरीबाला अन्याय कोणत्यावर होऊ देऊ नाही. प्रत्येकाला ज्याच्या खरोखर घरी जाऊन त्याची चौकशी करावं, घर त्याला आहे का नाही, त्याला प्रत्येक ज्याला घर नसन त्याला घर द्यावं, मग एवढी विनंती आहे.
नाही.
आणि शेतकऱ्याच्या माली भाव म्हणजे हमी भाव द्यावा, आमचं एवढं म्हणणं आहे.
काय वाटतं कुणा सरकार आहे देशात, भाजप की काँग्रेस?
आ याच्या आबा मला म्हणणं आहे, सरकार कोणाचंही, हा सरकार भाजप येऊ का शिवसेना येऊ का राष्ट्रवादी काँग्रेस कोणती येऊ, पण मला काय म्हणणं आहे, शेतकऱ्याचा हमी भाव आणि गरीब गरिबाचा घरकुल म्हणलं हे ते पाहिजे, बाकी दुसरं कोणी काही पाहिजेत नाही.
मिशनवर भाजपच येणार हो.
कशा पाहिजे पेन्शन बंद केली नेहमी
कुणी पेन्शन बंद केल्या?
इथल्या साहेबांनी, आठवडीतल्या.
कुठल्या? काय बंद केल्या?
पेन काय म्हणजे पेन्शन ती मोदीजी येत होती महिन्याला दो चार महिन्याला दोन हजार ती ती बंद झाल्या.
हा
निम्या माणसाची निम्या माणसाची चालू आहे. इथले साहेबच पैसे कागदच मोहर लांबवून.
बर.
हा.
अच्छा, काय वाटतं जिल्ह्यामध्ये संजय काकांना भाजपकडून तिकीट मिळालंय, काका पुन्हा खासदार होतील?
आता हे पहा, हे तालुक्यातला एक मी छोटासा सामाजिक कार्यकर्ता बोलतोय, सुभाषचंद्र एम बनसोडे. तर देशामध्ये जो आज चाललेला जो काही राडा आहे तो राडा सामान्य माणसापासून पासून ते ते दिल्लीच्या <clears throat> सुशिक्षित माणसापर्यंत, या आघाडी सरकार असो, एन डी सरकार असो, या सरकारमध्ये पूर्ण जनता होरपळून गेलेली आहे, सुशिक्षित बेरोजगार होरपळून गेलेले आहेत, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, इथून पुढं वाढणार आहे. आटपाडी तालुक्यातून <clears throat> म्हटलं तरी काय हरकत नाही, पुऱ्या देशामध्ये नाराजी व्यक्त आहेत. तर लोकांचा असा रोष आहे की या देशामध्ये स्थिर सरकार यावं, असं यावं की जनतेला न्याय मिळावा, आणि तो आज तागायत जनतेला ह्या पाच वर्षात न्याय मिळाला नाही आहे.
मोदी म्हणतायत आपके बार चारशे पार, काय वाटतंय चारशे पार होती?
नाही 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 जे मोदी म्हणतात आपके बार चारशे बार, पण हे जे ईव्हीएम घोटाळा आहे तो ईव्हीएम घोटाळा जनतेला माहीत झालेला आहे. ज्याच वेळी मशीन आलती त्यावेळी माझे मित्र अ, डिगंचीतले एक अ, वयोवृद्ध आहे दयानंद वाघमारे साहेब, आणि आम्ही दो दोघांनी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राचा आम्हाला <clears throat> एक नमुना आलता की बरोबर नाही आहे, हे बरोबर चाललेलं आहे, पण एम घोटाळा सध्या देशभर चालू आहे राडा, तो एम घोटाळा पण नाही पाहिजे, कारण ह्या सरकारने एम घोटाळ्यातून पुऱ्या जनतेला फसवलेलं आहे.
काय वाटतं जिल्ह्याचा खासदार कोण असेल?
आता जिल्ह्याचा खासदार अ, समविचारी असावा, जेणेकरून अ, शेतकरी परिवार असावा. आज तागायत अ, अनेक खासदार येऊन गेले, पण जनतेचं कोणी काही अ, अं, हित साधलेलं नाही. जो तो आपल्यासाठी खासदार बनतो, आपल्यासाठी आमदार बनतो, लोकहिताचा कुठलाही खासदार आमदार झाला नाही. पण असं मला वाटतं की जिल्ह्याचा खासदार या आघाडीसारखाच व्हावा.
मला काय बोलता येत.
बोलताय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.